जालना शहरात गेल्या आठवडाभरात एकापाठोपाठ एक असे 3 मर्डर झाले असतानाही जिल्हा पोलीस अधीक्षक कुठलीही ठोस भूमिका घेताना दिसून येत नसल्यानं गुन्हेगारांचं मनोधैर्य वाढत चाललंय. शहरातील मियांसाहब दर्गाह परिसरात रात्री 8:30 वाजेच्या सुमारास एका तरुणाचा संशयित माथेफिरूनं धारदार हत्यारानं भोसकून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना शहरात घडली आहे.
जालना शहरात गेल्या आठवड्याभरात चंदनझिरा भागात भोसकून खून झाला. त्यातील खुनाचं कारण अद्याप अस्पष्ट असताना यातील अन्य संशयित पकडले गेले नसताना काल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका तरुणाचा खून झाला. त्यातही तपास शून्य असताना आज रात्री कदीमच्या हद्दीत तिसरा मर्डर झाला. या सततच्या हत्येनं जालन्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय. मियांसाहब दर्गाह परिसरात समीर शहा हा रात्री बसलेला असताना अज्ञाताने समीर या तरुणाच्या पोटात धारदार हत्यारानं सपासप वार केले आणि जखमी अवस्थेत समीरला रुग्णालयात नेत असताना त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
आज दिनांक 8/7/2024 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या दरम्यान समीर जमील शेख या युवकाचा मियांसाहब दर्गा परिसरामध्ये 3 आरोपींनी धारदार शस्त्राने वार करून खून केलेला आहे अशी माहिती मिळालेली आहे. मयताला भाटी रुग्णालयात आणलं असता डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे. त्यांचे भाऊ शफीक जमील शेख यांच्या फिर्यादीवरून शेख खुसरो, शेख नईम आणि पप्पी या 3 जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया कदीम पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. आरोपीच्या शोधाकरता आम्ही पथकं रवाना केलेले आहेत. लवकरच आरोपींना आम्ही अटक करू.